शेतकरी मित्रांनो नमस्कार. हरिहर ॲग्रोच्या ॲग्री सल्ला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पंधरा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर दरम्यान बरेच शेतकरी बांधव पानगळ मारणार होते. अशा सर्व शेतकरी मित्रांना आपण पूर्वीपासून नियोजन देत आलेलो आहोत. पण आता इथून पुढे महिनाभराचं त्यांचं नियोजन कसं असेल हे थोडक्यात व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुमची तुम्ही पानगळ मारली आणि रिटर्नचा मान्सून चालू झाला, बऱ्यापैकी पाऊस आपल्या इकडे सांगितलेला आहे रिटर्न रिटर्नला. तर आता एक महिनाभराचं नियोजन कसं असेल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये पहिल्या पाण्याचं नियोजन तुम्हाला मुळ्यांच्या वाढीसाठी करायचं आहे. यामध्ये तुम्हाला कुठल्या एका चांगल्या कंपनीच्या ह्युमिकचा किंवा मायकोरायझाचा वापर करायचा आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सजेस्ट करेल का तुम्ही झायडेक्स कंपनीच्या झायटोनिक एमचा वापर करावा, ज्यामध्ये तुम्हाला मायकोरायझाही बघायला भेटतो आणि एन पी केच्या बॅक्टेरिया असेल किंवा झिंकची बॅक्टेरिया असेल तीही बघायला भेटते. हे झालं पहिल्या पाण्याचं नियोजन. दुसऱ्या पाण्याच्या नियोजनामध्ये आपल्या इथं आपल्या जमिनीला सत्तर टक्क्यापर्यंत वापसा येईल, त्यावेळेस आपल्याला दुसऱ्या पाण्याचं नियोजन करायचं आहे. दुसऱ्या पाण्याच्या नियोजनामध्ये आपल्याला एक तीन ते पाच किलो दरम्यान आपल्याला घ्यायचं आहे झिरो साठ वीस आणि तीनशे ते पाचशे ग्रॅम दरम्यान आपल्याला चिलेटेड फेरस त्यामध्ये कॉम्बिनेशन करायचं आहे. आता मित्रांनो, तुमच्या झाडाच्या वयानुसार तुम्ही याचा डोस कमी जास्त करू शकता. हे झालं तुमचं दुसरं पाण्याचं नियोजन. तिसऱ्या पाण्याच्या नियोजनामध्ये आपल्याला परत ज्यावेळेस आपल्याला सत्तर टक्क्यापर्यंत वापसा येईल त्यावेळेस आपल्याला तिसऱ्या पाण्याचं नियोजन करायचं आहे. तिसऱ्या पाण्याच्या नियोजनामध्ये आपल्याला कुठल्या एका चांगल्या मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करायचा आहे. मग यामध्ये मिलांज असेल किंवा रेमेडी असेल, एकरी दोन किलो आपल्याला वापर करायचा आहे. यामध्ये आपल्याला मॅग्नीज सल्फेट घ्यायचा आहे एक ते दोन किलो आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचा आहे झिरो झिरो पन्नास तीन ते चार किलो दरम्यान. इथंही तुम्हाला तेच करायचं आहे का तुमच्या झाडाच्या वयानुसार याचा डोस कमी जास्त तुम्हाला करायचा आहे. यामध्ये आपल्याला आता चौथ्या पाण्याचं नियोजन असेल, चौथ्या पाण्याच्या नियोजनामध्ये आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो कॅल्शियम ऑक्साईडचा वापर करायचा आहे. मग कॅल्शियम ऑक्साईडमध्ये आपण ड्रिप कॅल असेल किंवा तुमचं टर्बो कॅल्शियम असेल, या दोघांपैकी एकाचा वापर तुम्ही करू शकता, एकरी दोन किलो. त्यासोबत आपल्याला बोरॉन घ्यायचा आहे दोनशे ते पाचशे ग्रॅम दरम्यान. आणि जर तुम्हाला एक बोरॉन आणि कॅल्शियम एकत्रित हवा असेल तर तुमच्या भागामध्ये जर एरीज कंपनीचं ॲक्वाकॅल उपलब्ध असेल तर तुम्हाला एकरी तीन किलो याचा वा एक एकरी तीन लिटर याचा वापर करायचा आहे मित्रांनो. याच्यामध्ये कॅल्शियम बोरॉन प्लस तुम्हाला मायक्रोन्यूट्रन देखील भेटून जातं. याचे खूप चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला भेटतील. हे झालं तुमचं चार पाण्याचं नियोजन. याच्यानंतर आपल्याला पाचव्या पाण्याचं नियोजन असं करायचं आहे मित्रांनो, यामध्ये तुम्हाला जीवामृत स्लरीचा वापर करायचा आहे. आता जीवामृत स्लरी कशी बनवायची याबद्दल मी आधीही तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्हाला कोणाला माहीत नसेल तर नक्कीच मला मेसेज करा, मी व्हॉट्सअपला तुम्हाला डिटेल पाठवेल का त्याला एक बनवण्याची पद्धत कशी. पण दरवेळेस आपण काय करतो, ज्यावेळेस आपण जीवामृत स्लरी बनवतो त्यावेळेस आपण त्यामध्ये गोमित्राचा वापर करतो. फक्त हे ढगाळ वातावरण ज्यावेळेस असतं त्यावेळेस आपल्याला गोमित्राचा वापर त्यामध्ये टाळायचा आहे. हे झालं आपलं एक पाण्याचं नियोजन मित्रांनो. आता आपलं फवारणीचं व्यवस्थापन कसं असेल त्याबद्दल व्हिडिओमध्ये सांगतो मित्रांनो. एक पहिलं पाणी लावल्यानंतर आपल्याला बहाराला सुरुवात होते असं म्हणता येईल. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पहिलं पाणी लावशाल किंवा पहिला पाऊस तुमच्या इथं पडेल त्याच्या सात दिवसानंतर तुम्हाला काही फवारणी घ्यायची मी तुम्हाला सांगतो. यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे साफ पावडर दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी. यामध्ये तुम्हाला यू पी एल कंपनीचे लॅन्सर गोल्ड घ्यायचा आहे दीड ग्रॅम प्रति लिटर पाणी, त्यामध्ये कुठल्याही एका चांगल्या कंपनीच्या सीवीडचा वापर तुम्हाला करायचा आहे. याच्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला कधी घ्यायची आहे? दुसरी फवारणी याच्यानंतर साधारण आपल्याला तेराव्या दिवशी घ्यायची आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये घ्यायचं आहे मित्रांनो आपल्याला प्रति लिटर पाण्याला अर्धा मिली टिल्ट घ्यायचा आहे, दोन मिलीनी कुमानेल घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर प्रोक्लॅम म्हणजे इमामे इमामेक्टिन बेन्झॉइट त्याचा वापर आपल्याला प्रति लिटर पाण्याला अर्धा ग्रॅमनी करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला एक कॉम्बिनेशन घ्यायचं आहे, जे मी तुम्हाला सांगितलं होतं की ऑक्साईड कॅल्शियम ॲक्वाकॅल याचा वापर आपल्याला याच्यामध्ये दोन मिलीने करायचा आहे. म्हणजे साधारण दोनशेला पाचशे जरी तुम्ही केला अडीच मिलीने तरीही काही अडचण नाही. ही झाली दुसरी फवारणी तेराव्या दिवशी. विसाव्या दिवशी आपल्याला तिसरी फवारणी करायची आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला बड बिल्डर असेल, टाटा माणिक असेल किंवा रोको असेल, यामध्ये तुम्हाला बड बिल्डर अडीच ग्रॅमनी घ्यायचा आहे, टाटा माणिक तुम्हाला अर्धा ग्रॅमनी घ्यायचा आहे आणि रोको तुम्हाला एक ग्रॅमनी घ्यायचा आहे. ही झाली तुमची तिसरी फवारणी विसाव्या दिवशी. आता एक चौथी आणि शेवटची फवारणी सांगतो मित्रांनो मी तुम्हाला. यामध्ये तुम्हाला वनिता कंपनीचे झेड एन बी येतं, ते झेड एन बी घ्यायचं आहे प्रति लिटर पाण्याला दीड ग्रॅम. त्याच्यासोबत वनिता कंपनीचेच पी एम एस येतं, ते घ्यायचं आहे अडीच ग्रॅम आणि त्यासोबत तुम्हाला जी एचा वापर करायचा आहे, जे की येतं झिरो पॉईंट झिरो झिरो एक टक्केवालं जी ए, ते तुम्हाला दोनशे लिटर पाण्याला पाचशे मिली असा वापर करायचा आहे. ही झाली चौथी फवार फवारणी. एक खताचं व्यवस्थापन झालं, एक फवारणीचं व्यवस्थापन झालं. आता तुम्हाला बागेत काम काय कामकाज काय करायचे याबद्दल थोडक्यात व्हिडिओ सांगतो मित्रांनो. बागेतील कामकाजाचा विचार केला तर आता होणार काय, जर असं ढगाळ वातावरण राहिलं किंवा पाऊस राहिला तर बऱ्यापैकी आपल्या बागेची केन ही वाढणार आहे, शेंड्याची केन ही चालणार आहे. अशा वेळेस शेतकरी मित्र काय करतात का, केन खुडली, केन खुडली म्हणजे तिथून फुल येणार आहे हे माहीत असतं बऱ्यापैकी, पण ही कधी खुडावी याचं नियोजन त्याला जमलं तो शंभर टक्के तिथं फुल काढतो. पण मित्रांनो जर तुमच्या इथं ढगाळ वातावरण असेल, पावसाळ वातावरण असेल किंवा तुम्ही खालून जास्त पाणी देत असेल, तुम्ही कितीही प्रयत्न केले, कितीही शेंडा टॉपिंग केली किंवा कितीही केन काढली, तुम्हाला तिथून पुन्हा केनच येताना दिसणार आहे. एक उदाहरण सांगतो मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी. जर एखादा व्यक्ती गाडीमध्ये रिव्हर्स गिअर टाकून गाडी मागं घेतोय आणि दुसरा व्यक्ती मागून गाडी पुढे ढकलण्याचा प्रयत्न करतोय तर गाडी ही मागच जाणार आहे. सांगायचं तात्पर्य मित्रांनो, जो गाडीत गाडी रिटर्न घेणारा जो व्यक्ती तो म्हणजे आहे निसर्ग, आणि जो व्यक्ती गाडी मागून पुढे ढकलत आहे तो व्यक्ती आहे जो की पावसाळी वातावरणामध्ये बी केन काढतोय तो शेतकरी. काय होतंय मित्रांनो, निसर्ग पाणी पाडतोय, पाणी पडलं किंवा पाणी जास्त झालं किंवा हवेमध्ये गारवा झाला तर नायट्रोजन हा जास्तच राहणार आहे, तिथं तुम्ही केनला स्टॉप करू शकत नाही, तिथून केनच येणार आहे. म्हणून कधीच खराब वातावरणामध्ये केन काढण्याचा प्रयत्न करायचा नाही, केन टॉपिंग करण्याचा प्रयत्न करणार करायचा नाही. ज्यावेळेस तुमचे तुम्हाला अंदाज येईल पावसाचा की आमच्या इथं पाऊस थांबणार आहे किंवा थोडं पाण्याला आपण ताणवलं आणि त्यावेळेस आपण केन काढण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला याचा बेनिफिट बघायला भेटतो. ढगाळ वातावरणामध्ये किंवा पावसाळी वातावरणामध्ये तुम्ही केन काढता, तिथून फुल तर काही येत नाही पण झाडाला इजा होऊन जाते. बुरशीजन्य रोग असेल किंवा जीव जीवाणूजन्य रोग असेल, दोघं तिघं आपल्या झाडामध्ये एंट्री करून जातात अशा वेळेस. म्हणून खराब वातावरणात कधीच आपल्याला केन काढायची नाही किंवा टॉपिंग करायची नाही.
हे झालं आपलं कामकाज. बाकी राहिला विषय झाडाचं बूड साफ करायचं, तर नेहमीच आपण झाडाचं बूड साफ ठेवलं पाहिजे मित्रांनो, त्याचा आपल्याला बेनिफिटच भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा मला, आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच कळवा का पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे. बाकी मी माझा नंबर तर स्क्रीनवरच देतोच, तुम्हाला काही अडचण वाटली तर नक्कीच मला कॉल करा. फक्त मित्रांनो एक गोष्ट सांगतो, कॉल करत असताना सायंकाळी म्हणजे दुपारच्या टायमाला चार ते पाच दरम्यानच कॉल करा, इतर वेळेस कॉल रिसीव्ह होत नाही, त्यामुळे बरेच शेतकरी मित्र हे नाराज होतात. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.